नमस्कार. आज आपण एका खरंच खूप महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. स्पर्धा परीक्षा म्हणजे NEET आणि JEE सारख्या परीक्षा आणि त्यामुळे मुलांवर येणारा प्रचंड दबाव.
हो, आणि आपल्यासमोर चर्चेसाठी पालक आहात मालक नाही या नावाचा एक लेख आहे, जो या समस्येच्या अगदी मुळाशी जातो.
बरोबर. तर आज आपण या लेखाच्या आधारे पालकत्वाची नेमकी भूमिका काय असावी, अपेक्षांचं ओझं कसं वाढतंय आणि त्याचे मुलांच्या मनावर काय परिणाम होत आहेत, हे सगळं जरा सविस्तरपणे समजून घेऊया.
नक्कीच.
लेखाची सुरुवातच खरं तर खूप धक्कादायक आहे. सांगलीतली ती घटना, जिथे एका वडिलांनी, जे स्वतः मुख्याध्यापक होते, त्यांनी NEETच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे स्वतःच्या मुलीची हत्या केली.
हो, खूपच भीषण आहे हे. ही फक्त एक बातमी नाहीये.
नाहीच, हे एका मोठ्या सामाजिक समस्येचं एक टोक आहे असं म्हणायला हरकत नाही. यातून काय दिसतंय आपल्याला?
दिसतंय हेच की पालक आणि मुलांमधलं जे नातं आहे ते कुठेतरी बिघडत चाललंय, धोकादायक पद्धतीने बदलतंय. लेखात अगदी स्पष्ट म्हणले की अनेक पालक मुलांशी अक्षरशः मालक असल्यासारखे वागतात.
मालक म्हणजे नक्की काय अर्थ आहे इथे?
म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी, त्यांची क्षमता, त्यांचं मत याला काही विचारातच घेतलं जात नाही. त्यांचे निर्णय पालकच घेतात. आणि शिक्षणावर जो खर्च होतो ना, तो मुद्दा.
हो, त्याला सरळ सरळ गुंतवणूक मानलं जात आहे आणि मग चांगले गुण म्हणजे त्या गुंतवणुकीवरचा परतावा.
अच्छा, म्हणजे मुलांकडे एक इन्व्हेस्टमेंट म्हणूनच बघितलं जातंय.
बऱ्याचशी हो. आणि मग जेव्हा अपेक्षित परतावा म्हणजे अपेक्षित मार्क किंवा रँक मिळत नाही, तेव्हा काय होतं हे सांगलीच्या घटनेतून दिसतं. कधीकधी पालकांच्या स्वतःच्या अपूर्ण इच्छा मुलांवर लादल्या जातात.
आणि विचार करा, या परताव्याच्या अपेक्षांचं ओझं मुलांवर किती प्रचंड असेल. एकीकडे अभ्यासक्रम कठीण, स्पर्धा जीववेणी.
बरोबर. दुसरीकडे पालकांनी खर्च केलेले लाखो रुपये, त्यांच्या आशा, त्यांच्या अपेक्षा. लेखातली ती उपमा मला खूप लागली. प्रेशर कुकरला शिट्टी असते, मुलांच्या डोक्याला तशी सोय नाहीये.
अगदी. आतल्यात काय घुसमट होत असेल त्यांची. जणू काय भावना नसलेली, फक्त मार्क मिळवणारी यंत्र आहेत ती.
खरंय. पण याला फक्त पालक जबाबदार आहेत का, की अजून काही घटक आहेत?
नाही, फक्त पालक नाही आहेत. लेखात म्हटल्याप्रमाणे आपली जी सामाजिक आणि शैक्षणिक व्यवस्था आहे ना, ती सुद्धा याला कुठेतरी खतपाणी घालते.
कसं काय?
म्हणजे बघा, यश म्हणजे काय, तर फक्त डॉक्टर किंवा इंजिनियर होणं, ही जी एक संकुचित कल्पना समाजाने रुजवली आहे.
मर्यादित व्याख्या.
हो, त्यामुळे मग कोटासारखी शहरं, जी आता फक्त महागड्या कोचिंग क्लासेसची फॅक्टरी बनली आहेत, त्यांचं महत्त्व अवास्तव वाढतं. दुसरीकडे शाळा कॉलेजांमध्ये काय परिस्थिती आहे?
तिथे काय?
तिथे मुलांना मानसिक आधार देण्यासाठी, त्यांचं ऐकून घेण्यासाठी समुपदेशक, काउन्सिलर्स एकतर नसतात किंवा असले तरी त्यांची संख्या खूप कमी असते.
त्यामुळे मुलांनी बोलायचं कुणाशी?
बरोबर आहे. आणि मग याचा परिणाम काय होतो?
परिणाम, लेख सांगतो की अनेक मुलं अपयशाच्या भीतीने इतकी दबून जातात किंवा पालकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही या अपराधी भावनेने इतकी ग्रासली जातात
की आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्याचा विचार येतो त्यांच्या मनात.
हो, हे चित्र खूपच विदारक आणि चिंताजनक आहे.
आणि याच संदर्भात लेखात खलील जिब्रानचं एक वाक्य पण आहे ना?
हो, खूप महत्वाचं वाक्य आहे ते. तुमची मुलं तुमच्या पोटी जन्माला आलेली असली तरी ती काळ प्रवाहाची अपत्य आहेत. तुमचे विचार, तुमच्या अपेक्षा मुलांवर लादू नयेत.
म्हणजे सरळ मुलांना स्वतंत्र व्यक्ती माना, त्यांच्यावर मालकी हक्क गाजवू नका.
अगदी. त्यांच्या क्षमता, त्यांच्या मर्यादा ओळखा, त्यांचा आदर करा.
मग लेखात पालकांसाठी काही मार्गदर्शक सूचना आहेत का? म्हणजे प्रॉब्लेम तर सांगितलाय, पण सोल्युशन काय?
लेख थेट असा हे करा ते करा असा तोडगा देत नाही, पण तो दृष्टिकोन बदलायला नक्कीच सांगतो.
म्हणजे काय करायला हवं?
म्हणजे मुलांशी संवाद साधा. फक्त मार्कांबद्दल नाही, तर त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या अडचणींबद्दल बोला, त्यांच्यावर विश्वास ठेवा. अपयश आलं तरी ते स्वीकारायला शिकवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
मालकी हक्क न गाजवता त्यांना त्यांचे निर्णय घ्यायला मदत करा, स्वातंत्र्य द्या.
बरोबर. ही जी एक गुंतवणूक आणि परतावाची व्यापारी मानसिकता आहे ना, त्यातून बाहेर पडायला हवं.
संवाद, स्वीकृती आणि स्वातंत्र्य. तर एकंदरीत या लेखातून आणि आपल्या चर्चेतून हेच समोर येतंय की पालकत्व ही एक जबाबदारी आहे, मालकी हक्क नाही.
अगदी.
मुलांकडे केवळ गुण मिळवणारी मशीन किंवा आपली गुंतवणूक म्हणून बघणं त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी खूपच घातक आहे.
हो, लेख सामाजिक जाणीव जागृती व्हायला हवी असं म्हणतोच, पण मला वाटतं प्रश्न केवळ जाणीव जागृतीचा नाहीये.
मग?
खरा विचार करायला लावणारा प्रश्न हा आहे की आपण सगळेच, म्हणजे पालक, शिक्षक, समाज, आपण मुलांच्या भविष्याची जितकी चिंता करतो तितकीच, किंबहुना त्याहून जास्त चिंता त्यांच्या मानसिक स्वास्थ्याची कधी आणि कशी करणार आहोत.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
अपेक्षांचं ओझं कमी करून मुलांना त्यांच्या नैसर्गिक कलाने, त्यांच्या आवडीनुसार वाढण्याची, फुलण्याची संधी कशी मिळेल, चुकांमधून शिकण्याची संधी कशी मिळेल, जेणेकरून त्यांचं बालपण, त्यांचं तारुण्य फक्त मार्कांच्या मागे धावण्यात, त्या शर्यतीत करपून जाणार नाहीये. हा प्रश्न खरंच आपल्याला विचार करायला लावणार आहे.